श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या Gayatri Bharati यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज दुसरा दिवस आहे. तर तुम्हाला दाखवते की सकाळी किती छान झालेला आहे स्नो. तर बघूया.
अमेरिकेत छान या पद्धतीने रात्रभर स्नो झालेला होता. तर अशी छान सुंदर सकाळची सुरुवात झालेली आहे. गरम गरम छान आलं टाकून चहा केलेला आहे. बाहेर एवढं मस्त थंड वातावरण आहे.
चहा वगैरे पिऊन झाला की जरा खाली जाणार आहेत, मग तोपर्यंत आमचं पण आवरून घेतो. चला मग भेटूया परत. हा.
सकाळचे अगदी साडेसातच वाजलेले आहेत आणि सूर्यप्रकाश पण अगदी थोडा थोडा छान आलेला आहे. snow fall होतोय पण अगदी कमी प्रमाणात आहे. या पद्धतीने तुम्हाला व्हिडिओत पण दिसत असणार आहे की अगदी बारीक बारीक होतोय. सगळीकडे पूर्ण अशी बर्फाची पांढरी चादर टाकली, या पद्धतीने पूर्ण स्नो झालेला आहे. अगदी सगळीकडे जिकडे नजर टाकली तिकडे पांढरं शुभ्र आहे. काळा रोड पूर्ण पांढरा झालेला आहे. कालच्या आपल्या व्लॉगमध्ये दाखवलं होतं की अगदी किती पहिल्या दिवसाचा खूप कमी स्नो झालेला होता आणि आज दुसरा दिवस आहे स्नोचा, तर म्हणजे बऱ्यापैकी खूप छान झालेला आहे. मुलं तर चांगली खेळली, त्यांचा प्ले एरिया पण पूर्ण स्नोने पॅक झालेला आहे. ज्यांनी कालचा व्लॉग बघितला नसणार आहे तर त्यांनी कालचा व्लॉग नक्की पूर्ण बघा. काल आणि आजमध्ये तुम्हाला डिफरन्स लक्षात येईल. पाच मिनटं आता मुलं खेळली की आता घरी जाणार आहेत. पुन्हा जेव्हा संध्याकाळी खाली आली की तो व्हिडिओ मी पुन्हा कंटिन्यू करणार आहे.
संध्याकाळचे चार वाजलेले आहेत. आता तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये दाखवलं होतं की स्नो खूप कमी झालेला होता काल, तर आज सगळीकडे असं पांढरं शुभ्र झालेलं आहे. आणि स्नो पहा, तुम्हाला दिसत असेल तर अगदी बारीक बारीक स्नो होतोय.
आता मायनस आठ डिग्री सेल्सिअस थंडी आहे.
तर आज जरा इकडे रोडवर पण आलेलो आहे. काल जे तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवलं होतं,
रोडसुद्धा समोर पूर्ण स्नोने पॅक झालेले आहेत. तर आता सोमवारी मुलांना शाळेला सुट्टी डिक्लेअर केली होती, तर आज पुन्हा मंगळवारी पण सुट्टी डिक्लेअर केलेली आहे स्कूलला. तर कारण की कसं आहे की रोड पूर्ण पॅक असल्यामुळे स्कूल बस वगैरे आणि थंडीचं प्रमाण पण खूप जास्त आहे, तर त्याच्यामुळे सुट्टी डिक्लेअर केलेली आहे इकडे.
तर आता आम्ही घरी निघालेलो आहे. भरपूर थंडी वाजते आणि मुलं पण इथं खेळायला लागली होती. आता जायला लागलो आहेत घरी. दहा मिनिटासाठी आलो होतो. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तर नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.